दिनेश भाऊ महाजन आमचे खूप चांगले मित्र आहेत. इथून सईबाई मोठे रुग्णालयापासून जवळच एक बालाजी फैल नावाचा एरिया आहे, जिथे त्यांच्या सुरुवातीचा काळ गेला आणि तो अत्यंत संघर्षाचा काळ गेला. आता त्यांच्यासोबत जे लोक कार्यरत आहे त्यांनी सगळा प्रवास सांगितला त्यांचा, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे मी त्या विषयावर जास्त बोलणार नाही, परंतु मला एक आवर्जून एक वैयक्तिक गोष्ट इथं वैद्यकीय क्षेत्रासमोर सांगायची आहे की मानवी जीवनाच्या, शरीराच्या आणि मनाच्या वेदना हरणं हे खरं म्हणजे परमेश्वराचं काम आहे, दैवी काम आहे आणि ते काम आपल्या हातून घडतंय. सुनीता मावशीच्या हातून ते घडलंय, आपल्या सगळ्यांच्या हातून घडतंय. त्याच्यामुळे एक समाजाचा घटक म्हणून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपल्या सगळ्या वैद्यकीय क्षेत्राबद्दल एक वेळा आपल्या सेवेबद्दल टाळ्या झाल्या पाहिजे अशी माझी विनंती आहे. खरं म्हणजे सेवा हे सोपं काम नाही आहे आणि सुनीता मावशीच्या विषयी आता आपल्या एका स्टाफने सांगितलंय की त्यांनी सिंगल पॅरेंट्स म्हणून काम केलंय. खरं म्हणजे आजचा जग पाहता वडिलांना वडील होणं कठीण आहे, आईला आई होणं कठीण आहे, परंतु आम्ही पाहिलं की त्यांनी, आम्ही त्यांच्या समोर लहानाचे मोठे झालो, त्यांनी ह्या दोन्ही जबाबदाऱ्या खूप चांगल्या पद्धतीने पार पाडल्या, मुलांना सक्षम केलं, सुनांना सक्षम केलं, सगळं रेकॉर्डला आलेलंच आहे आणि हे काही सोपं काम नाही. आणि एवढं सगळं करत असताना आपल्या सेवेमध्ये सुद्धा त्या कुठे कमी पडल्या नाही. त्या दोन्हींचा त्यांनी समतोल साधला, आई वडिलांचा समतोल साधला, मुलांना बरोबर व्यवस्थित म्हणजे सेटल केलं, सेवेमध्ये सुद्धा समतोल साधला. तर हा काही छोटा विषय नाहीये. आणि बालाजी फैलमध्ये आम्ही त्यांच्या समोर राहिलो, लहानाचं मोठे झालो, तर त्यांच्यापासून खूप काही शिकलो, जीवनाचा संघर्ष काय असतो. आणि रेकॉर्डला हे सुद्धा आलं की त्यांनी सगळं हसतमुखत केलं, म्हणजे कधी सेवा ही म्हणजे बा त्याच्यातून त्रास होतो असा विषय नाही केला. आणि जे असं आलंय की बा त्यांचं चौतीस वर्षाची सेवा झाली, तर मी इमॅजिन करत होतो, आता मी वकिली व्यवसायामध्ये मागील अठरा एकोणीस वर्षापासून काम करतोय, आम्हालाही लोक बरेचसे भेटतात, परंतु हे एक सेवा क्षेत्र जे आहे, वैद्यकीय क्षेत्र जे आहे, हे काही सोपं नाही आहे. इथे व्यक्ती त्याच्या वेदना घेऊन येतो आणि त्याच्या वेदना हरणं आणि त्याला हँडल करणं आणि पॉझिटिव्ह रीतीने हँडल करणं हा काही सोपा विषय नाहीये आणि त्याला रिलीफ देणं हाही काही सोपा विषय नाहीये. तो मी विचार करत होतो की यांचा एवढा मोठा काळ गेला कसा असेल, म्हणजे यांनी कसं हँडल केलं असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांच्यापासून शिकण्यासारख्या आहे. आम्ही सगळे लोक मावशी तुमचे आभारी आहो आणि तुम्हाला पुढील जीवनामध्ये सुद्धा सुख, समाधान, शांती आणि आरोग्य लाभो एवढी गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.